उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आर्वी शिवारात फवारणीचे औषध नाकातोंडात गेल्याने एका बावन्न वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू, धुळे तालुका पोलीस ठाण्यात नोंद. शेतात फवारणी करीत असताना फवारणीचे विषारी औषध नाकातोंडात गेल्याने शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना धुळे तालुक्यातील आर्वी शिवारात घडली. संजय नामदेव देवरे वय बावन्न असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मंगळवारी सोळा जुलै रोजी साडेपाच वाजेनंतर धुळे तालुका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय नामदेव देवरे हे दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास शेतात औषध फवारणीसाठी गेले होते. फवारणी करीत असताना विषारी औषध त्यांच्या नाकातोंडात गेले. त्यांना विषारी औषध नाकातोंडात गेल्याने मळमळ, उलटीचा त्रास होऊ लागल्याने त्यांना तात्काळ धुळे सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान संजय नामदेव देवरे यांचा मृत्यू झालाय. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साद तडवी यांनी तपासून संजय नामदेव देवरे यांना मृत घोषित केलंय. या प्रकरणी धुळे तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सोनार करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.